Zee चोवीस तासवर आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे अजित पवारांनी का शपथविधी पहाटे केला होता, शरद पवारांचा सल्ला घेतला होता का, एकनाथ शिंदेंनी शिवसेना का सोडली, शिवसेनेत का बंडाळी झाली, शेवटच्या क्षणापर्यंत भाजपची राष्ट्रवादीसोबत चर्चा सुरू होती का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शरद पवारांचं आत्मचरित्र लोक माझे सांगाती यामध्ये समोर आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काहीच वेळात हे पुस्तक प्रकाशित होणार आहे. हे पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. zee 24 तासवर आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, शेवटच्या क्षणापर्यंत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चर्चा सुरू होती का, या प्रश्नाचंही उत्तर या पुस्तकातून मिळणार आहे. याच बाबत आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. थेट जाऊयात आपण. सागर, अनेक मोठे गौप्यस्फोट शरद पवारांच्या या आत्मचरित्रातून होणार आहेत आणि त्याबाबत सगळ्यात आधी माहिती आपण देतोय.
सुवर्णा, माझ्या हाती हे पुस्तक आहे जे काही पुढच्या काही तासांमध्ये पुस्तक प्रकाशन होणार आहे. या पुस्तकामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फडणवीस आणि अजित पवार यांच्या शपथविधीचा तो नेमका त्या घटना का घडली, त्यामागे नेमकं कारण काय होतं याचं उघड भाष्य स्वतः शरद पवार यांनी या पुस्तकात केलेलं आहे. या पुस्तकात शरद पवार यांनी एक जे वक्तव्य केलेलं आहे मी आपणास वाचून दाखवतो की राजकीय हालचालींना वेग घडत होता, सरकार स्थापनेचा प्रशस्त मार्ग झाला असता वळण महाराष्ट्राच्या राजकारणात आलं ते म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस सकाळी साडेसहा वाजता माझ्या घरी फोन खणाणला. राष्ट्रवादीचे काही आमदार राजभवनात पोहोचले. अजित पवार यांनी भाजपाला राष्ट्रवादीचा पाठिंबा असल्याचं पत्र सादर केलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार यांची शपथ घेणार आहेत अशी माहिती मला देण्यात आली. तो मोठा धक्का माझ्यासाठी होता. महाविकास आघाडीचं सरकार बनवण्यासाठी राष्ट्रवादीचा पुढाकार असताना हे घडत होतं. आमच्या सर्वच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित झाला होता. मी थोडी माहिती घेतल्यावर लक्षात आलं की जेमतेम दहा आमदारच अजित पवारांबरोबर त्यांच्या त्यांच्यासोबत गेले आहेत. त्यांच्यापैकी एक दोघांच्या आमदारांबरोबर बोलणं केल्यावर लक्षात आलं की हे माझ्या संमतीनेच घडत असल्याची त्यांची समज होती, म्हणून ते अजित पवारांबरोबर तिथे गेले. काही मिनिटातच मी सावरलो. घडलेला धक्कादायक तर होतच, पण दिशाभूल करणाऱ्या घडवण्यात देखील आलं होतं. महाविकास आघाडीचा यशस्वी होऊ घात असलेला पट उधळून लावण्यासाठी केंद्र सरकार, राजभवन आणि राज्यातल्या भाजपाने केलेला हा रडीचा डाव होता. शरद पवार यांनी थेट उल्लेख करत राजभवन आणि केंद्र सरकार यांच्यावर प्र मुद्दा उपस्थित केलेला आहे. रडीचा डाव करत सरकार जे महाविकास आघाडी स्थापन करण्याचे चर्चा सुरू होत्या त्याला अजित पवार यांना फूस देत त्यांना राजभवन येथे बोलवलं. त्यांच्याबरोबर जे काही आमदार होते त्यातले अनेक आमदारांना आपण राजभवनला कशासाठी पहाटे जातोय याची देखील कल्पना नसल्याचं शरद पवार या पुस्तकात सांगताना दिसून येत आहेत. विशेष म्हणजे राजभवनवर रडीचा डाव असल्याचा आरोप शरद पवार यांनी या पुस्तकात केल्याचं दिसून येतं. दुसरीकडे या पुस्तकात पुढे शरद पवार म्हणतायत की महाविकास आघाडी यातून राजकीय कंड्या पिकवण्याआधी हा गोंधळ निस्तारणं आवश्यक होतं. मी पहिला फोन उद्धव ठाकरेंना केला आणि राजभवनात घडलेल्या नाट्याची कल्पना त्यांना दिली. सगळ्या गोष्टीत अजित पवार अजितनं उचललेलं पाऊल हे अतिशय गैर असून याला राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा नाही असं मी अजित असं मी उद्धव ठाकरे यांना सांगितलं. राष्ट्रवादीच्या काही आमदारांना माझ्या नावाचा वापर करत राजभवनात नेल्याचं तसंच सर्व परततील अशी ग्वाहीही दिली. त्यामुळे त्यांच्या मनात इतर काही शंका राहिल्या नाहीत. राष्ट्रवादीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सकाळी अकरा वाजता वाय बी चव्हाण सेंटर इथे प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपणास माहीत आहे की त्या प्रेस कॉन्फरन्सला उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इतर सगळे महत्त्वाचे नेते होते. या सगळ्या घडामोडीनंतरनं स्वतः पुढे अजित पवार यांनी असा निर्णय का घेतला असं स्वतः शरद पवार यांनी विचार विचार म्हटलेलं आहे की एक लक्षात आलं की सरकार स्थापनेची कसरत सुरू असताना काँग्रेस समवेत फार काही निखळ स्वरूपाची चर्चा होत नव्हती.
हम्म हम्म.
काँग्रेस नेत्यांच्या आडमुठे चर्चेत रोज काही ना काहीतरी विघ्न होत होती.
हम्म. हम्म.
आम्ही अतिशय सामंजस्यपणे काँग्रेसला समजून घेत होतो, परंतु त्यांचा थीर योग्य प्रतिसाद अडेल तट्टूपणा होता. योग्य प्रतिसाद नसता अडेल तट्टूपणा होता. तिन्ही पक्षाच्या एकत्रित बैठकांचा सपाटा सुरू असताना अशाच एका बैठकीत मला संयत राहण्याचं अवघड गेलं. यापुढे बोलण्यात काही अर्थ नाही अशी माझी भावना झाली आणि माझा संयम तुटला. आपणास आठवत असेल की यशवंत काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे, अहमद पटेल, शरद पवार तसंच इतर काही महत्त्वाचे जे नेते आहेत, शिवसेनेचे संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, यांची एक नेहरू सेंटर येथे बैठक झाली होती.
हां हां. हम्म हम्म. हम्म.
त्या बैठकीमध्ये अतिशय वादळी अशी झालं, कारण की खरगे आणि पटेल यांच्यावर शरद पवार चिडले होते आणि तिथून ते निघून गेले.
बरोबर.
याचा उल्लेख या पुस्तकात शरद पवार करतायत.
हम्म
काँग्रेस फारसा प्रतिसाद सरकार स्थापनेच्या बाबत देत नव्हता, यामुळेच ही नाराजी होत असल्याचं देखील पवारांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या पुस्तकांमध्ये पुढची गोष्ट एक लक्षात घ्यायला हवी आहे की अजित पवार स्वतः म्हणतायत की अजितच्या कृतीचं हे विश्लेषण माझ्यापुरतं ठीक होतं, परंतु मोठी घटना होती, त्यामुळे निर्णय झालेला राजकीय भूकंप हादरे बसण्याचा आत्ता पावलं उचलणं गरजेचं होतं. आम्ही पहिला निर्णय घेतला तो बंड मोडून काढण्याचा. आमच्या पदाधिकाऱ्यांशी सहकाऱ्यांशी बोलून या संदर्भामध्ये ही केली होती. या पूर्ण पुस्तकामध्ये अजित पवारांच्या विषयीचं बोलताना शरद पवार म्हणतायत की जी काँग्रेसच्या बरोबर आणि शिवसेनेबरोबर महाविकास आघाडी सरकारमध्ये सरकार स्थापनेबाबतची जी चर्चा होत होती त्यामध्ये माझा संयम तुटला.
हम्म.
अजित यांच्या चेहऱ्यावरही काँग्रेसच्या नेत्यांविषयी नापसंती सुरू झाली आणि त्यानंतरनं एक नाट्यमय वळण घेणार याची आम्हाला कल्पना नव्हती, पण पहाटेचा शपथविधी हा झाला आणि यानंतरनं अजित पवार या बैठकीमध्ये आपणास माहीत आहे की ती बैठक जी झाली होती त्याच्यामध्ये शरद पवार हे बाहेर निघाले होते.
हम्म. हो हो.
त्यानंतर अजित पवार सुद्धा चिडून, प्रफुल्ल पटेल हे देखील काँग्रेसच्या नेत्यांवर चिडून बाहेर पडले होते, त्याचा उल्लेख यात करतायत. अजित भावनाप्रधान आहे, तिरमित आहे, त्याने हे पाऊल उचललं असावं असा माझा अंदाज आला.
हम्म हम्म.
शरद पवार यांनी अजित पवारांविषयी हे भाष्य केलेलं आहे पहाटेच्या शपथविधीविषयी.
हम्म
अर्थात हे म्हणत असताना पुढे ते म्हणतायत की अजित पवार भावनाप्रधान असल्यामुळेच त्यांनी अशा स्वरूपाची भूमिका घेतली आणि त्यानंतरनं त्यांनी पहाटेचा शपथविधी घेतला. नंतरनं पक्ष कारवाईच्या संदर्भात त्यांची भूमिका मांडली गेली, पण दुसरीकडे अजित पवार यांचं मनवळणी करण्यासाठी श्रीनिवास त्यांचे जे भाऊ आहेत त्यांच्याशी देखील संवाद केल्याचं पवार या पुस्तकात म्हणतायत.
हम्म.
ते पुस्तकात संदर्भात बोलताना आता यात असं म्हणलेलं आहे की अजितची कृती म्हणजे पक्षशिस्तीचा निसंशय भंग होत असल्यामुळे त्याच्या सकट कुणाचीही गय केली जाणार नाही असं स्पष्ट संदेशच दिले गेले होते. शपथविधीला गेलेल्या आमदारांपैकी राजेंद्र शिंगणे, संदीप क्षीरसागर यांनी राजभवनात कसे पोचले याचा उलगडा त्यावेळेस पत्रकार परिषदेमध्ये करून दिलेला आहे.
हां हां.
आणि या सगळ्या घडामोडीमुळे या सगळ्या महाविकास आघाडीच्या गोट्यामध्ये या संदर्भामध्ये अस्वस्थता निर्माण झाली. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जे आहेत न्यायमूर्ती रमण्णा आणि अशोक भूषण, संजीव खन्ना यांच्या खंडपीठाने लागोलाग सुनावणीमध्ये सत्तावीस नोव्हेंबरलाच बहुमत चाचणी खुल्या पद्धतीने करावी असं सांगण्यात आलं. गुप्त पद्धतीने मतदान होणार नाही, त्याचं थेट प्रक्षेपण व्हावं अशा स्वरूपाची भूमिका घेतली.
हम्म हम्म.
ही बहुमत चाचणी विधानसभेच्या अध्यक्षांच्या निवडीची गरज नसल्याचं देखील न्यायालयाने म्हटलं आहे, असं पवार सांगतायत. घोडे बाजारला जे निमंत्रण मिळालं असतं ती शक्यताही मावळली. अपेक्षेप्रमाणे फडणवीसांचं सरकार आणि अजित पवारांचं बंड हे आउटघट आउटघटकेचं ठरलं. न्यायालयाची ही रणभूमी होती, परंतु अजितचा विषय आमच्या पक्षांतर कळीचा मुद्दा आणि कौटुंबिक देखील होता. पक्षाच्या नेत्यांनी या काळात अजितबरोबर सातत्याने भेटी घेतल्या. त्यांना बंड केलेलं असलं तरीही ते पक्षात बाहेर पडलेले नाहीत, ही त्यांची जमेची बाजू होती.
हम्म
अजितचे बंधू श्रीनिवास यांनीही त्यांच्याशी संवाद ठेवायला सांगितला होता. त्यातून एक घडलं की अजितच्या बंडाची भूमिका निवडायला सुरुवात झाली. माझी पत्नी प्रतिभा आणि अजितचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
हम्म.
प्रतिभा राजकीय घडामोडीत कधीही लक्ष घालत नाही, परंतु अजितचा विषय कौटुंबिक होता. अजितनं प्रतिभाला जे भेटून जे झालं ते चुकीचं होतं, जे घडायला नको होतं अशा शब्दात दिलगिरी व्यक्त केली. अजित पवार यांनी शरद पवार यांच्या ज्या पत्नी आहेत प्रतिभा पवार यांची भेट घेतली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केल्याचं स्वतः शरद पवार सांगतायत की माझ्याकडून जे पहाटेचा शपथविधी झाला ते चुकीचं होतं आणि ते घडायला नको होतं आणि याच्यानंतरनं दिलगिरी व्यक्त केल्यानंतर आमच्यासाठी तेवढंसं पुरेसं होतं, त्यामुळे त्यांच्या भूमिकेच्या विषयावर पडदा पडला.
हम्म.
अजितच्या बोलल्यावर तेवढा नक्की बोलल्यावर नक्की हा विषय सुटेल अशी माझी खात्री झाली. आणि त्यानंतर विधिमंडळ पक्षात अजितला मानणारा मोठा वर्ग आहे, त्याच्याशी कोणत्याही पक्षाशी कोणालाच मूड प्रतिकूल नव्हता. अजितच्या कामाचा झपाटा, सहकाऱ्यांशी असणारं कार्यपद्धती, त्यांच्या का कार्यपद्धती, प्रशासकीय यंत्रणा या वापरण्याचं कसब, त्या सगळ्या गोष्टी अजित पवारांच्या विषयी बोललेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीची वज्रमूठ घट्ट होण्यासाठी अजित पवार यांना भविष्यामध्ये आपण बरोबर घ्यावं असं मत आलं. म्हणजे या पुस्तकामध्ये शरद पवारांनी स्पष्ट म्हणलेलं आहे की अजित पवार यांनी त्यांच्या घरी सिल्वर ओक येथे प्रतिभा पवार यांची भेट घेतली, त्यानंतरनं त्यांनी भूमिका मांडली की जे मी पहाटेचा शपथविधी केला तो चुकीचा होता.
हम्म हम्म
अर्थात या सगळ्याचं पहाटे शपथविधीचं जो कारण आहे ते म्हणजे काँग्रेसचे तत्कालीन सोबत असणारी चर्चा आणि त्यात फलनिष्पत्ती होत नाही याच्याच नाराजीमुळे ही अजित पवारांनी घेतल्याची म्हणणं शरद पवार मांडतायत. सगळ्यात महत्त्वाची या सगळ्या गोष्टीद्वारे आता पाहायला हवंय.
सागर, थोडक्यात एकंदरीत आपण या हा एक मुद्दा सुद्धा लक्षात घेतला पाहिजे की हा जो पहाटेचा शपथविधी आहे त्याचा गौप्यस्फोट जरी इथे शरद पवार यांनी केलेला असला या पुस्तकामध्ये, तरी सुद्धा ज्या पद्धतीनं मधल्या काळामध्ये शरद पवारांच्या सल्ल्यानेच हा शपथविधी झाला होता, हा मुद्दा आता खोडून काढलेला आहे पवारांनी.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.